ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजासाठी घालवले त्या लोकनेते स्वर्गीय मारुतराव घुले पाटील यांच्या जयंतीदिनी सर्व जाती धर्मातील आणि विविध क्षेत्रामधील गुणवंतांचा सन्मान होणं हा त्या व्यक्तीचा नाही तर त्यांच्यामधील गुणांचा सन्मान तर त्यांच्या कार्याचा हा गौरव आहे, असं प्रतिपादन देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज यांनी केले. सांस्कृतिक मंडळ व लोकनेते मारुतरावजी घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्यातर्फे लोकनेते मारुतरावजी घुले पाटील यांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्ताने शेवगावच्या खंडोबा मैदानामध्ये आयोजित विविध क्षेत्रातील मान्यवरांचा मारुतरावजी घुले पाटील स्मृती पुरस्काराने महंत भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर नरेंद्र पाटील घुले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर नरेंद्र पाटील घुले होते. याप्रसंगी राजकीय विश्लेषक डॉक्टर विजय चोरमारे, भागवताचार्य दिनकर महाराज अंचवले, माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी आमदार पांडुरंग अभंग, माजी सभापती डॉक्टर क्षितिज घुले, काकासाहेब नरवडे, देसाई देशमुख, अरुण पाटील लांडे, संजय फडके, बबन भुसारी आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
त्याची सेवा केली असे स्वर्गीय श्री मारुतरावजी घुले पाटील यांचा हा चौऱ्याण्णवा जयंती महोत्सव, जन्म महोत्सव, आपण जन्मदिन महोत्सव याच्यातून एकच आमच्या लक्षात आलं की आपण सर्व जाती धर्मातील सर्वांचा एक सन्मान साहेबांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने आपण करून राहिला. संतांच्या सद्गुणाचा, सुविचाराचा सत्कार आपण केला. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी आहेत त्यांच्याही गुणाचा आपण सत्कार केलेला आहे. गुणाचा सत्कार करताना व्यक्तीचं नाव घ्यावंच लागतं. व्यक्ती हे निमित्त आहे, पण व्यक्तीमध्ये असणाऱ्या गुणाचा सत्कार त्यामध्ये सर्व जाती धर्मातील आले आणि सर्व धर्मपंथातील सर्व आलेले आहे. आणि हे सगळ्या मह महत्त्वाचं आहे. तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे, सर्वां मिळून आपल्याला एकच देशाचा स्वाभिमान, देशात राहिलेल्या जनतेचे सर्व सर्वांशी एकोप्या एकोप्याचा गुण गौरव करत राहणं हेच आपलं कर्तव्य आहे. साहेबांचं कार्य आपल्या सर्वांना माहिती आहे. आता भाऊंनी आम्हाला जुना फोटो दाखवला साहेबांचा, आठवण आली एकदम. साहेब लहानाशी लहानासारखी वागत होते, मोठ्याशी मोठ्यासारखी वागत होते. हसणारे हसणारा रडत असेल त्याचे आसरी पुसायचं काम साहेब करत होते. ते एक सरकार सहकारी क्षेत्रामधले एक सहकार महर्षी महर्षी होत. ऋषितुल्य जीवन साहेबांचं होतं.
आज भेंडा परिसरामध्ये जो कारखाना उभा आहे, ओसाड सगळं रान होतं, परंतु साहेबांचे विचार, सर्वांचं सहकार्य, जनतेची साथ होता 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 कारखाना आणि शैक्षणिक क्षेत्र, आरोग्य क्षेत्र क्षेत्र सर्व सर्व साहेबांनी काम केलं आणि तोच वारसा घेऊन सर्व आपले घुले पाटील परिवार आज वाटचाल करून आलेला आहे. नरेंद्र.
आदरणीय बाबांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने स्वर्गीय घुले पाटील साहेबांनी शेवटचा श्वास असेपर्यंत समाजाच्या विकास कामासाठी आपलं आयुष्य खर्च केलं. नेवाशाचे माननीय गफूरभाई बागवान यांनीही साहेबांच्या नंतर अभंग साहेब आबांना बरोबर घेऊन काशीनाथ अण्णा नवले पाटील यांच्या सहकार्यानं जे काही काम आपल्याला करता आलं त्याचा उहापोह केला. आणि मी फार काही न बोलता एवढंच सांगेल की एका बाजूला शेवगावच्या आदरणीय एकनाथजी महाराजांचं पैठण आहे आणि एका बाजूला अमृतवाहिनीच्या तीरावरती ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेली ज्ञानेश्वरी आहे. आणि या पुण्यभूमीमध्ये साहेबांनी काम करता करता शेवटचा श्वास या शेवगावमध्ये घेतलेला आहे आणि त्यांचं अधुरं राहिलेलं काम हे चंद्रशेखर घुले पाटील यांच्या हाताने आपल्याला भविष्यात करायचं ही खूणगाठ बांधून आणि साहेबांची शिदोरी पाठीशी घेऊन आपल्याला हे साकार करायचं एवढंच सांगतो. आणि संत महंतांचा आशीर्वाद घेऊन आजच्या या पवित्र कामाला आपण सुरुवात करूया. सर्वांनी स्नेहभोजन घेतल्यानंतरच जावं एवढी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्याला वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय, शेवगाव.